एक मुलगा भावनीचा
आणि
चालके
एक मुलगा नगरचे,
कुस्ती छान होईल.
नगरचे, एक मुलगा एक मुलगा शिरापूरचे. ही कुस्ती तीन हजार रुपये कुस्ती आहे, तीन हजार रुपये. ही कुस्ती झाल्याशिवाय सोडायची नाही.
खरी झाली कुस्ती, खरी झाली. चला
चला पोरं कपडे काढले आतमध्ये या, कपडे काढले आतमध्ये या.
हलू नका, हलू नका दादा.
अध्यक्ष एक मिनिट इकडे या.
हॅलो, या ठिकाणी जी कुस्ती चालू आहे ही कुस्ती जर निकाली झाली तर या कुस्तीसाठी पवार शेठ यांनी पाचशे रुपये दिले. शिवाजी पवार धनगरे यांनी या कुस्तीसाठी पाचशे रुपये ठेवलेले आहेत.
एक मुलगा वडगाव सातारचे, दुसरा मुलगा बुऱ्हानगरचे. ही बावीसशे रुपये कुस्ती आहे, बावीसशे.
वर धरा नाही दिसतं ना तुम्हाला पण?
चालू चालू. हो, ते त्याला प्रायव्हसी गार्ड आहे, तुम्हाला तिकडून दिसणार नाही काही.
समोर बाजूला पैलवान मागे सरा तुम्ही.
हा, तुम्हाला दिसलं पाहिजे.
मला दिसतंय ना, तुम्हाला नाही दिसणार साईडला.
हा, तेच असं आहे काय?
प्रायव्हसी गार्ड लावलेली ना. आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
बाळासाहेब सालके उद्योगपती यांनी या मुलाला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. ए पा ओ बाजूला सरा सगळे, हे दोन कुस्त्या चालल्यात, त्या एका कुस्तीवर खरी केली तर पाचशे रुपये कोणीतरी इनाम ठेवलेला आहे. ही जर कुस्ती खरी झाली तर उद्योगपती बाळासाहेब सालके यांचे पाचशे रुपये. सोडू नका कुस्ती खरी झाल्याशिवाय. शिरापूर शिरापूर टायमिंग मध्ये करा, जास्त वेळ लावू नका, संध्याकाळ झालेली आहे. शिवाशेठ लंके निघोज यांच्या समोरची कुस्ती खरी झाली तर पाचशे रुपये. पहिल्यांदा विनंती आहे बघा, कुस्ती आपण काही सेकंदात करायची.
हे फार चला.
धन्यवाद धन्यवाद.
कुस्ती एक लय भारी होईल.
पहिलवान काय ते
अरे बाबा हो पहिलवान आहे जयदीप, त्यांना मागे सर, जा मागे सर, मागे सर.
ए बरं चला. ए हरचला ना, तुमच्या लागलेल्या आहेत कुस्त्या खेळायला इथं.
खरं
हा मुलगा चांगला कुस्तीगार आहे, परंतु डावामध्ये फसल्यामुळे तो पडला, म्हणून ग्रामस्थाकडून याला दोनशे रुपये बक्षीस देण्यात येत आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस, उद्योगपती बाळासाहेब सालके पाटील यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस, गोरख पाटील सालके शंभर रुपये बक्षीस.
हे पहा, अजून पण सात कुस्त्या लागलेल्या आहेत, तरी त्या सात कुस्त्यांच्या पैलवानांनी ताबडतोब ग्राउंड मध्ये यायचं. चला, ज्या मल्लांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत अशा मल्लांनी ताबडतोब आतमध्ये यायचं.
यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस, मोहन शेठ भाकरे यांच्याकडून पन्नास रुपये बक्षीस, लंके यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस, बापूदादा सालके पाटील यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस, बबनराव सालके पाटील पन्नास रुपये बक्षीस.
चालू असलेली कुस्ती
पुढे
शंभर रुपये.
बक्षीस.
एक मुलगा बुऱ्हाणावरती,
चेअरमन सेवा सोसायटीच्या गोरख शेठ आढाव यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
चतुर्थच्या कुस्त्या खऱ्या झाल्या तरी त्यांना
एक मुलगा कोल्हापूरचे
संतोष सालके नेते यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
तीन हजार रुपये कुस्ती, तीन हजार रुपये खरी झाली तर इनाम देऊ.
नेते आला पैसे
चालू असलेली कुस्ती जर निकाली झाली तर बरेच लोकांनी वैयक्तिक बक्षीस ठेवलेलं आहे. त्यामध्ये उद्योगपती बाळासाहेब सालके पाटील यांनी सुद्धा या कुस्तीसाठी पाचशे रुपये ठेवलेले आहेत. त्यानंतर ही जर कुस्ती निकाली झाली
हे पहा, दोन मिनिटं
यांना आता या पैलवानांना फक्त दोन मिनिटं टायमिंग आहे. याच्यामध्ये शिवाजी पवार दोन मिनिटामध्ये जर कुस्ती निकाली झाली तर तुम्हाला भरपूर असा इनाम मिळणार आहे, नाहीतर एवढ्या देऊन घरी पाठवण्यात येणार आहे.
पैलवानाने मागे सरा पुढे.
रामदास शेठ रासकर यांनी सुद्धा या कुस्तीसाठी दोनशे रुपये ठेवलेले आहेत. निकाली झाली तर, नाही तर मग तुम्हाला एवढ्या
एक मुलगा बुऱ्हाणावरती आणि एक मुलगा कोल्हापूरचे.
जगदीश पाटील.
तीन हजार रुपये कुस्ती खरी झाली तर तीन हजार नाही तर दीडच हजार देते. चला.
चांगले पहिलं चांगले.
हे पहा, दोन्ही मल्ल चांगले होते. अतितड्याची लढत त्यांनी दिलेली आहे, कुस्ती सोडवलेली आहे.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत अशा पैलवानांनी ताबडतोब रिंगणामध्ये यायचं.